नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी shreedarsh माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत गोड अशी एक रेसिपी शेअर करणार आहे, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आज जी रेसिपी बनवणार आहोत ती एकदम म्हणजे गव्हापासून बनणार आहे आणि एकदम पौष्टिक आहे. त्यासाठी मी 2 वाट्या गहू घेतलेले आहे आणि ते गहू जे आहे ते आपल्याला कढईमध्ये गरम करून घ्यायचे, म्हणजे हाताला गरम लागते इतपत आपल्याला ते गरम करून घ्यायचे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, ते कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये गहू घातलेले आहे आणि मस्त हलवत राहायचं आहे. ते हलवल्याने काय होईल, सगळे जे गहू आहेत ते नॉर्मल गरम होतील. तर व्यवस्थित ते हलवून घ्यायचे आहे. आता आपण काय करायचं आहे, गहू जे गरम करून घ्यायचे आहे त्याचे आपल्याला भरड बनवायचे आहे, कारण आपण जी लापशी बनवणार आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला भरड आपण ही घरच्या घरीच करणार आहोत. तुम्हाला म्हणजे भरड जी आहे ती बाजारात पण विकत मिळते, पण जर तुम्ही घरच्या घरी जरी बनवली किंवा तुम्हाला जाणं शक्य नसतं तर तुम्ही घरच्या घरी पण ती भरड बनवू शकता. तर गहू गरम झाले की ताटात काढून घ्यायचे, त्यानंतर थोडे 10-1 मिनटं थंड होऊ द्यायचे. त्यानंतर काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि एकदम कंटिन्युअस नाही तर चालू करायचं मिक्सर, 2 मिनटं चालू ठेवायचं, बंद करायचं, परत चालू करायचं, असं 2-3 वेळेस करून त्याची भरड करायची. त्यानंतर पोह्यांची चाळण जी असते ती घ्यायची आहे, खाली एक भांडं ठेवायचं आणि सर्व जे दळलेलं आहे ते त्याच्यावर घालायचं, चाळून घ्यायचं. जी भरड झाली असेल गव्हाची ती खाली जाईल आणि जे मोठे गहू जे दळलेच गेले नाही ते वरच्या वरती राहतील. मग ते काय करायचे, आपण परत भांड्यात टाकून दळून घ्यायचे. असं मी 2 वेळेस असं करून घेतलेलं आहे, म्हणजे निम्मे निम्मे गहू दळले, एका वेळेस खूप भांड्यात होत होते म्हणून मी 2 याच्यामध्ये ते दळून घेतले. त्याच्यानंतर काय केलेलं आहे, आपण जी पीठ गाळायची चाळण आहे ती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सर्व भरड चाळून घ्यायची, कारण काही काही गव्हांचं पूर्ण पीठ झालेलं असतं, मग ते पीठ आपल्याला नको म्हणजे लागणार नाही आहे, त्याच्यामुळं आपण ते चाळणीने असं चाळून घ्यायचं, जेणेकरून वरची वरती आपली भरड राहणार आहे आणि खाली जे पीठ हे वेगळं निघणार आहे. आता तुम्हाला भरड थोडी आणखी बारीक हवी असेल तर तुम्ही आणखी थोडंफार दळून घेतलं तरी चालेल. आणि तुम्ही बघू शकता आता आपली पूर्ण भरड जी आहे ती घरच्या घरी आता तयार आहे. तुम्ही बाजारातून पण आणू शकता, पण घरच्या घरीसुद्धा खूप एकदम इझी पद्धत आहे बनवायची, तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जी भरड आहे ती परत भाजून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यासाठी काय करायचं आहे, कुकर घ्यायचा आहे, कुकरमध्ये तूप घालायचं आहे 3-4 चम्मच आणि मस्त असं ती भरड जी आहे भाजून घ्यायची. आता मी या ठिकाणी जितकं आपले 2 वाट्या जेवढे गहू होते तर आपण इथं त्याच्या दुप्पट पाणी ठेवायचं आहे. पाणी आणि दूध मी मिक्स ठेवलेलं आहे, मग तुम्ही नुसतं पाणी वापरलं तरी चालेल, मी दोन्ही पण वापरले आहे. मी 2 वाट्या पाणी आणि 2 वाट्या दूध आणि त्यात अजून थोडंसं वरती एक्स्ट्रा पाणी घातलेलं आहे आणि ते तापत ठेवलेलं आहे. आता गहू फुलतो, त्याला पाणी शिजायला जास्त लागतं म्हणून हे दुप्पट आपण पाणी घेतलेलं आहे. ते तापत ठेवायचं एकी साईडला आपण मस्त गहू जे आहे ते परतून घ्यायचे आहे, व्यवस्थित नॉर्मल लाल हो असं ते परतून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचा कच्चा फ्लेवर आहे तो निघून जाईल आणि आपलं मस्त छानसं असं लाल कलर येईल त्याला लापसीला. त्याच्यामुळं काय करायचं आहे, व्यवस्थित असं लालसर ते परतून घ्यायचं. परतून झालं की एकदम गरम गरम जे पाणी दूध आपण तापत ठेवलं ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा की म्हणजे दूध पाणी आणि दूध जे आहे ते गरमच टाकायचं आहे, थंड नाही. तर पहिले मी थोडं टाकलं, व्यवस्थित मिक्स केलं, त्यानंतर सर्व जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गहू फुलतो, त्याच्यावर आपल्याला एवढं पाणी लागतंच, त्याच्यावर नक्की म्हणजे आवर्जून दुप्पट पाणी थोडंसं वरतून एक्स्ट्रा टाकलं तरी चालेल, जेणेकरून गहू जो आहे गव्हाची भरड जी आहे ते एकदम मऊसूत शिजेल. त्यानंतर काय करायचं, थोडंसं वरतून तूप घालायचं आणि मस्त हलवून आपण झाकण लावून घ्यायचं आणि 5-6 शिट्ट्या आपण त्याच्या घ्यायच्या आहे, जेणेकरून ते एकदम मऊसूत असं शिजणार आहे. तर की 5 घेतल्या तरी पूर्णपणे कमी गॅस पूर्ण 5 घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित ते शिजून जाणार आहेत. आणि जर तुम्ही मोठा गॅस असेल तर 6 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, कुकर थंड झाला की झाकण उघडायचं, ते व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपल्याला त्याच्यासाठी लागणार आहेत गूळ, त्यानंतर खोबऱ्याचे काप, काजू बदाम पण लागणार. माझ्याकडे काजू नव्हते, मी फक्त बदाम घेतलेले आहे. त्यानंतर वेलची जी आहे ती मी थोडीशी साखर टाकून मिक्सरमधून दळून घेतलेली आहे. वेलचीने खूप छान चव लागते लापसीची, तर आवर्जून टाका. त्यानंतर काय करायचं आहे, कढईमध्ये तूप घालायचं आहे आणि त्या तुपामध्ये सर्वात आधी बदाम आणि मी खोबरं भाजून घेतलेलं आहे लालसर. तर तुम्ही काजू वगैरे जे काही ड्रायफ्रूट्स असेल, जे आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर काय करायचं, ते भाजून झाले, खोबरं असं लालसर झालं का सर्व जे आपलं शिजलेलं भरड होती त्या कुकरमधली ती सर्व याच्यात घालून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर खूप छान लागते असं तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा आणि खूप इझी पद्धत आहे, नक्की करून बघा अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर मी इथे 1 वाटी गूळ घातलेला आहे. आता माझा जो गूळ आहे तो मी दुकानातून आणला, त्याचा कलर खूप म्हणजे एकदम असा लालसर कलर नाही आहे. त्याच्यावर तुम्ही शक्यतो लापसीसाठी एकदम लालसर असं असेल तोच गूळ घ्या, त्याने कलर छान येतो. त्यानंतर साखर टाकून जी वेलची दळली ती पण घातलेली आहे मी. त्यानंतर आणखी थोडासा म्हणजे कमीत कमी 1.5 वाटी गूळ मी घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला गोड आवडत असेल तुम्ही जास्त घातला तरी चालेल आणि कमी आवडत असेल तर कमी घातलं तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करायचं, खूप छान लागते लापसी. नक्की एकदा ट्राय करून बघा घरी, माझ्या पद्धतीने भरड पण एकदा घरी करून बघा, खूप छान लागते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्यवस्थित असं ते गूळ वगैरे टाकून गूळ पूर्णपणे पकडतो व्यवस्थित परतून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता आपली लापशी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मस्त अशी लापशी खायला या. Thank you.